परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठरा जुलै. ध्यान साक्षित्वाकडून आत्मबोधाकडे. मन हे जणू वृत्ती किंवा विचार उत्पन्न करणारे एक जबरदस्त यंत्रच आहे आणि ध्यानाला बसल्यावर तर समुद्राच्या लाटांप्रमाणे एकामागोमाग एक विचार मनात उसळतात. त्यांचा एकमेकांशी काही संबंध असेलच असेही नाही. हे विचार म्हणजे कित्येक काळ साठून राहिलेले संस्कारच असतात. सद्गुरूंनी सांगितलेल्या पद्धतीने ध्यान केले तर हे विचार निश्चितपणे कमी होतात. विचारांची गती ही श्वासांशी निगडीत असते, म्हणून ध्यानाच्या सुरुवातीला श्वास शांत किंवा दीर्घ करण्यास सद्गुरू सांगतात. त्यासाठी ते आपल्याला पाच दहा श्वास सोहमच्या आलंबनासहित घ्यायला शिकवतात. श्वास घेताना सो असा शब्द मनात उच्चारून दीर्घ श्वास घ्यावा. क्षण दोन क्षण श्वास रोधून धरावा. श्वास सोडताना हम असा शब्द मनात उच्चारून श्वास सोडावा. सो असे म्हणत असताना जीव हा नाभिकमलापासून निघून आज्ञाचक्रापर्यंत येतो व दोन भुवयांच्या मध्ये म्हणजेच आज्ञाचक्रापाशी क्षण दोन क्षण परमात्म्याशी एकरूपता साधून नंतर हम या उच्चाराने परत नाभिकमलापाशी येतो असा भाव धरावा. असे पाच दहा श्वास घेऊन झाल्यावर आज्ञाचक्रापाशी मनाकडे म्हणजे तिथे उठणाऱ्या विचारांकडे सावधपणे साक्षीत्वाने पाहत राहावे. त्यावेळेस श्वासाकडे लक्ष देण्याचे कारण नाही. आता मनामध्ये कोणताही विशिष्ट विचार मुद्दामहून नसावा. अशा प्रकारे साधारणतः दीड तास बैठक असावी. दीड तासाच्या ध्यानाच्या बैठकीतही पहिला अर्धा तास मन जवळपास बाहेरच फिरत असते. पुढच्या अर्ध्या तासात कधी आत तर कधी बाहेर अशी मनाची स्थिती असते. शेवटच्या अर्ध्या तासात मन पुष्कळसे आत राहते. ध्यानाला बसायला सुरुवात केल्यावर लगेचच उत्तम अवस्था प्राप्त व्हावी असे साधकाला वाटू लागते, पण असे एकाएकी घडत नाही. सुरुवातीला विचार येण्याचा वेग प्रचंड असतो. ते इतका त्रास देतात की आपण ध्यानाला बसलो आहोत की विचार करायला हेच कळेनासे होते.
चांगले ध्यान जमण्यासाठी शर्थीचे प्रयत्न व सद्गुरुकृपा यांची अत्यंत आवश्यकता असते. जसजशी साधना निष्ठेने प्रेमाने होईल तसतसे साक्षीत्व जमू लागते. साक्षीत्व साधले की दोन विचारांमध्ये निर्विचार स्थितीचा प्रत्यय येऊ लागतो. हीच मनाची अमन अवस्था. अशी अमनावस्था वारंवार अनुभवता येऊ लागली की पुढे मनाचे उन्मन होते. या अवस्थेत साक्षीत्वाची वृत्ती देखील नाहीशी होते व साधकाला आत्मबोध होतो. हे सहजासहजी होत नाही. याकरता व्यवहारकालीही अत्यंत प्रयत्नपूर्वक हा बोध टिकवून ठेवावा लागतो. आत्मबोधापर्यंत जाण्यास तपांच्या भाषेत दीर्घकाल सातत्याने जिद्दीने साधना करावी लागते. स्वामी माधवनाथ म्हणत असत, बारा अधिक बारा अधिक बारा एकूण छत्तीस वर्षे साधना करणे आवश्यक आहे. ध्यानधारणेबरोबर जीवनात सात्विक आहार विहाराची जोड असावी. आपल्या जीवनाची आखणी उत्तम करावी. कालांतराने ध्यानकाली आत्मबोध प्राप्त केलेल्या साधकाच्या बोलण्यातून, चालण्यातून, दृष्टीतून इतकेच नव्हे तर सर्व इंद्रियांमधून हा बोध झिरपू लागतो. अशा महापुरुषाचा नुसता दृष्टिक्षेप झाला तरी त्या दृष्टीतून परमात्म्याची कृपा आपल्या अनुभवास आली असे वाटते. हा बोध सर्व व्यवहारकाली या महापुरुषाजवळ टिकून राहतो. या अवस्थेपर्यंत जाणे हेच साधकाच्या जीवनाचे खरे ध्येय असते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.